महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनतर्फे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष व शिर्डी येथे नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेनिमित्ताने महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या सहकार दिंडीचे जंगी स्वागत करण्यात आले आहे. यावेळी कोपरगाव शहरातील मुख्य मार्गावरून भव्य दिव्य अशी उंट, घोडे, फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशा, डीजे व बँडच्या निनादात टाळ मृदुंगांचा गजर करीत पारंपरिक नृत्याचा कलाविष्कार, जेसीबीच्या साहाय्याने फुलांची उधळण अशा अभूतपूर्व जल्लोषात या सहकार दिंडीचे जोरदार स्वागत करण्यात आले आहे. यावेळी शहरात ठिकठिकाणी सहकार दिंडीतील पालखीचे स्वागत व पूजन करून सहकाराचा जयघोष केला आहे. या दिंडीत राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे यांच्यासह आमदार आशुतोष काळे व युवा नेते विवेक कोल्हे यांनी सहभागी होत सहकार दिंडीचे स्वागत करत शिर्डी येथे आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेत शुभेच्छा दिल्या आहेत. सदर दिंडीत कोपरगावच्या माजी नगराध्यक्षा सुहासिनीताई कोयटे, संदीप कोयटे, स्वाती कोयटे आदींसह देश विदेशातून आलेले सहकार प्रतिनिधी, महाराष्ट्र राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे सदस्य, विविध पतसंस्थांचे पदाधिकारी तसेच सामाजिक, राजकीय, सहकार, शिक्षण, उद्योग अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सहभागी होत मोठ्या उत्साहात स्वागत करून राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनने शिर्डी येथे आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेस शुभेच्छा दिल्या आहेत.